नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अर्जुनवरती नको नको ते आरोप अश्विनने केलेले असतात आणि या सर्व वेदना अर्जुनला असह्य होत असतात. तो रडू लागतो, तो खूप इमोशनल झालेला असतो. हे पाहून सायलीने येऊन प्रियाच्या कानाखाली लगवून दिलेले असते आणि अर्जुनची बाजू ती सगळ्यांसमोर अगदी ठामपणे मांडत असते. ती सगळ्यांना प्रश्न विचारते, सांगा तुम्हाला असं वाटतं का की आमचे हे प्रॉपर्टीसाठी असं करतील? असं सर्वांना तिने विचारून झालेलं असतं. त्यानंतर प्रतापकडे येते आणि म्हणते की बाबा तुम्ही सांगा मला, प्रिया आणि अश्विन भाऊजी माझ्या ह्यांच्याबद्दल जे काही बोलले आहेत त्यातला एकतरी शब्द तुम्हाला खरा वाटतोय का? असा प्रश्न तिने प्रतापला विचारलेला असतो. प्रताप प्रियाकडे खूप रागात पाहतो आणि म्हणतो की सायलीला उत्तर देतो नाही. असं म्हटल्याबरोबर प्रियाला खूप राग येतो. प्रताप पुढे सांगू लागतो की अर्जुन आणि अश्विन ह्यांची कितीही भांडणं झाली तरी एवढ्या खालच्या थराला ते आत्तापर्यंत कधीही गेलेले नाही आहेत आणि जाणारसुद्धा नाही आहेत असा मला ठाम विश्वास आहे. सायली लगेच रडू लागते आणि म्हणते की ऐकलत ना, ऐकलत ना तुम्ही अश्विन भाऊजी, अहो माझ्यावर नाही निदान तुमच्या वडिलांवरती तरी विश्वास ठेवा. त्यानंतर सायली इमोशनल झालेली असते आणि म्हणते अहो अश्विन भाऊजी, परवा तुमच्या बड्डेला सर्वात जास्त उत्साह यांचाच होता. तेव्हा अश्विनला ते सर्व प्रसंग आठवतात की कशा पद्धतीने परवा माझ्या दादाने माझा बड्डे सेलिब्रेट केला, आनंदामध्ये जोशामध्ये होता तो, किती आनंदी होता, लहानपणीची बससुद्धा मला गिफ्ट म्हणून दिली होती. हे सगळं अश्विनला आठवल्यानंतर तो शर्मेने मान खाली घालतो. अश्विन आणि अर्जुनचं नातं किती घट्ट आहे आणि त्या दोघांबद्दल कोणीही असं कधीच विचार करू शकणार नाही. लोभी आणि प्रॉपर्टीसाठी हे तर असं कधीच विचार करू शकणार नाही. हे सर्वांना विचार करायला भाग सायलीने पाडलेलं असतं आणि सगळ्यांचं झुकतं माप हे आता सायलीकडे आलेलं असतं. सायलीला सगळेजण पाहतच राहतात. ती पुन्हा म्हणते की सायली, तुमच्या स्वच्छ मनाचं कौतुक करताना हे कधीही कधीही थकत नाहीत आणि तुमच्या काळजीने नेहमीच ते कासावीस होतात. अर्जुन भाऊजी हो तुमच्या भोळ्या मनाचं हे नेहमीच कौतुक करत असतात. आणि अश्विन भाऊजी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, अख्खं जग जरी तुमच्या विरोधात पुढे गेलं ना, तुमच्या विरोधात अख्खं जग जरी असलं ना तरी तुमचा हा मोठा भाऊ तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, ही खात्री मला आहे. माझी खात्री अगदी मनापासून आहे, असं ती विश्वासून अश्विनला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते की आहातच तुम्ही धाकटे, कारण यांनी तुमच्यावरती तेवढंच प्रेम केले जेवढं धाकट्यावरती प्रेम केलं जातं आणि म्हणून तुम्ही धाकटे आहातच. सायलीने हे सगळं बोलणं ऐकून शर्मेने अश्विनने खाली मान घातलेली असते आणि अधूनमधून अर्जुनकडे पाहत असतो. अर्जुनने देखील खाली मान घातलेली असते. तो पूर्णपणे त्याच्या अंगामध्ये त्राणच राहिलेला नसतो. बिचारा खूप रडू लागतो अश्विन आणि अर्जुन देखील. सायली प्रतापसमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, रक्ताच्या कुटुंबामध्ये कितीही वाढलेली कधीही मी वाढलेली नाही आहे, म्हणूनच मला रक्ताच्या नात्यांची सर्वात जास्त किंमत आहे. कारण कोणीही कान भरावेत आणि एखादं नातं तुटावं इतकं सख्या भावांचं नातं एवढंही तकलादू नसतं, असं म्हणून ती प्रियाला चांगलाच टोमणा मारलेला असतो. प्रिया अजूनच तिच्यावरती चिडलेली असते. प्रियाचा जो काही खोटेपणा आहे ना तो हळूहळू का होईना सर्वांसमोर येत असतो. सायली ज्या पद्धतीने बोलते, ज्या पद्धतीने अर्जुनची बाजू मांडते आणि प्रिया ज्या प्रकारे टोमणे मारत असते, प्रॉपर्टीचे विषय, वादाचे विषय ती उकरून काढत असते. आत्तापर्यंत फक्त प्रियाच बोललेली असते. सायलीच्या तोंडून हा शब्द कधीही आलेला नसतो आणि न निघाल्यामुळे घरातील सर्वजणांचं झुकतं माप हे आता सायलीकडे पडलेलं असतं. सर्वांना थोडा तरी सायलीवरती विश्वास असतोच. त्यानंतर सायली सगळ्या गोष्टी क्लिअर करते आणि तरीही कुणाला वाटत असेल ना आम्हाला सुभेदारांच्या प्रॉपर्टीचा मोह आहे असं म्हणून सायली अर्जुनच्या जवळ येऊन उभी राहते आणि घट्ट हात धरून सर्वांना म्हणते की मी तिचा खूप मोठा निर्णय, अगदी मोठ्या मनाने घेतलेला निर्णय घरातील सर्वांसमोर ती सांगते आणि म्हणते की आत्ताच या क्षणी आम्ही सगळे हक्क सोडायला तयार आहोत. तुम्ही सांगा कोणत्या पेपरवरती साईन हवे आहे, आम्ही लगेच तयार आहोत. आम्हाला या प्रॉपर्टीतलं काहीही नको आहे आणि आम्हाला कधीच मोह नव्हता. हे सर्व बोलणं ऐकून सर्वांना धक्का बसतो आणि असं आपल्याला पाहायला भेटतं की प्रिया खूप खुश झालेली असते, कारण या वादातून फक्त तिला तेच हवं असतं. प्रॉपर्टीसाठीच तिने हे सर्व केलेलं असतं. अर्जुन हा प्रॉपर्टीतून बेदखल कसा होईल हेच ती पाहत असते. सायलीचं लक्ष प्रियाकडे असतं. त्यानंतर सायली विचारते, सांगा पटकन कोणत्या कागदावरती सही करायची आहे, आम्ही दोघंही सही करायला तयार आहोत असं ती म्हणते. प्रताप म्हणतो अजिबात नाही, गरज नाही आहे. घर आणि घरातलं जे काही आहे ना ते आपलं सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांचंच राहणार असं प्रताप स्पष्टपणे सांगतो. प्रियाचा चेहरा पडलेला असतो क्षणातच. प्रतापचा हाच निर्णय पुन्हा आजी कल्पना आणि अश्विनला देखील पडतो. त्यानंतर प्रताप पुढे जातो आणि रागातच प्रियाला विचारतो, तन्वी, मुळात हा प्रॉपर्टीचा विषय निघालाच कसा? या दोघांच्या मनामध्ये कधीही नव्हता. प्रियाला तो जाब विचारत असतो. प्रियाची बोलतीच बंद होते. त्यानंतर पुन्हा एकदा खोटं ती बोलत आहे असं हे सर्वांना समजलेलं असतं. बाबा म्हणतात, ती म्हणते का हो बाबा, हा विषय मी नाही उकरून काढला, सायलीनेच काढला आहे. सायलीकडे पुन्हा बोट करत असते तेव्हा प्रतापच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो खूप रागावतो आणि म्हणतो, तन्वी, माझे केस असेच पिकलेले नाही आहेत, पिकताना माणसांची पारख कशी करायची एवढं तरी मी शिकलेलो आहे. या घरामध्ये जर निगेटिव्हिटी कधीच नव्हती आणि जर ती निगेटिव्हिटी आता सध्या वाढली आहे ना तर अश्विनचं लग्न झाल्यापासून, तू या घरामध्ये आल्यापासून जास्त वाढली गेलेली आहे असं प्रताप सर्वांसमोर क्लिअर करून टाकतो आणि घरातील सगळ्यांना धक्का बसतो. सायली अर्जुनकडे पाहतच राहते, कारण त्यांना माहिती असतं की तेव्हापासून ही निगेटिव्हिटी जास्त वाढलेली आहे. आम्ही हे बोलून दाखवू शकत नाही, फक्त आज बाबांनी हे बोलून दाखवलं तेव्हा कल्पना आणि पुन्हा आजीसुद्धा प्रतापकडे पाहत राहतात. त्या दोघीही मध्ये काहीच बोलत नाही, फक्त प्रतापचं बोलणं ते ऐकत असतात. प्रताप खूप चिडलेला असतो. तो म्हणतो की प्रिया किती खोटारडी आहे हेही त्याला समजलेलं असतं. प्रताप काही गोष्टी क्लिअरच करतो आणि म्हणतो, अगं परवा जेव्हा आम्ही आईस्क्रीम खात होतो ना तेव्हा तू तिथे नव्हती, अगं आम्ही खूप आनंदी होतो. सर्वांना आठवते की कशा पद्धतीने जेव्हा परवा आईस्क्रीम खात होतो घरामध्ये गमती जमती सुरू होत्या. सायलीने ते शुगर फ्री आईस्क्रीम पूर्णाजीसाठी बनवलेलं असतं, सर्वांनी खाल्लेलं असतं, अश्विनीसुद्धा कौतुक केलेलं असतं.
हे सर्व प्रियाच्या तोंडावरती तो सांगतो. मला निश्चित माहिती आहे की हे धाकटं आणि मोठं प्रॉप हे काय मला माहिती नाही, हे सगळे शब्द ना सायलीचेच आहेत असं प्रताप सर्वांसमोर म्हणालेला असतो. तुझ्याच तोंडातून हे शब्द निघाले असणार असं ते म्हणतात. सायली अर्जुनकडे पाहते कारण अर्जुनला सायलीचा खरेपणा माहिती असतो. प्रताप पूर्णपणे कल्पना आणि पूर्णाजीसमोर जाऊन उभा राहतो आणि दोघींना स्पष्टपणे सांगतो, तुम्हाला सुद्धा मनात कुठे ना कुठे पटतच असणार ना, कारण तुम्हालाही चांगलीच माणसं ओळखता येतात, परंतु प्रतिमाची मुलगी आपली धाकटी सून स्वच्छ मनाची नाही हे स्वीकारणं तुम्हाला जरा कठीणच जात आहे, बरोबर आहे ना? असं तो त्या दोघींना प्रश्न विचारतो. दोघी एकदम गप्प राहतात, काहीच बोलत नाही. त्यांचं लक्ष फक्त त्या दोघींकडे असतं. तिला माहिती असतं की माझ्या बाजूने कुणीही बोलणार नाही, आई आणि पूर्णाजी आणि अश्विनी हे तिघंच असणार आहेत प्रियाच्या बाजूने. मग आता हट झालेला अर्जुनसुद्धा बाजू घेतो आणि म्हणतो, it's okay dad, पण माझ्यामुळे ना तुम्हा कोणालाही काही बोलू नका प्लीज. प्रताप अर्जुनजवळ जातो आणि त्याला म्हणतो, हे बघ अर्जुन, हा प्रश्न तुझा नाही आहे, या घरामध्ये न्याय होण्याचा आहे. त्यानंतर प्रताप पुन्हा म्हणतो की पूर्ण आई आणि कल्पना तन्वी चुकली आहे हे तुम्हाला कळतंय, पण फक्त ना तुम्हाला ते मान्य करायचं नाही आहे. सायली किती चांगली वागली, किती आदर दिला, किती आवडली तरी तुम्ही तिच्या बाबतीत कधीही चांगलं केलेलं नाही आणि तुम्ही नेहमी तिच्या प्रियाच्याच पुढे पुढे करत राहतात असं तो जवाब विचारतो. अश्विन प्रियासमोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, सायली आज अर्जुनच्या पाठीमागे ना अगदी ढालीसारखी उभी राहिली आहे, आज मीही तेच करणार आहे असं म्हणून तो त्याचा निर्णय सांगतो आणि अर्जुन सायलीच्या पाठीमागे प्रताप म्हणजेच अर्जुनचे डॅड खंबीरपणे